साधूने जे तुमचा स्वीकार केलेला आहे, तुम्ही अजरामर होता. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, सगळ्या साधू संतांना लोकांनी शिव्या दिलेल्या आहेत. तुकोबारायाला दिल्यात, नाथ महाराजाला दिल्यात, बाबाला दिल्यात, माऊलीला त्रास झालेला आहे. पण जिवंत माणसं काय करतात आपल्याबरोबर याचा विचार नका करू. हे थोड्या दिवसाचे तो दहा वीस वर्षाचे. एकदा यांची पिढी गेली ना, दुसरी पिढी तुम्हाला संत मानते. उत्तमाची उरे कीर्ती माझी. मीराबाईचं जीवन चरित्र बघा, विष देणारी लोक तिच्या हयातीमध्ये होते, आज संत म्हणून प्रसिद्ध आहेत नामदेव महाराज. म्हणून जिवंत माणसं आपल्याबद्दल काय बोलतात याचा विचार करू नका. कीर्ती रूपाने उरावं, शब्द आहे का? कीर्ती रूपाने अस्तित्व उरलं पाहिजे. तुम्ही काय केलं जीवनामध्ये, चंद्र सूर्य असेपर्यंत लोक तुमचा आदर्श घेतात.